हिमालयाच्या कुशीत वसलेला शांत आणि सुंदर देश नेपाळ. पण गेल्या काही दिवसांपासून या शांत देशात वादळ उठलं आहे. हे वादळ आहे नेपाळच्या तरुण पिढीचं, ज्यांना जग जनरेशन झेड या नावाने ओळखतं. एका सोशल मीडियावरील बंदीने सुरू झालेल्या या आंदोलनाने अवघ्या काही दिवसात नेपाळचं राजकारण पूर्णपणे बदलून टाकलं. पंतप्रधान, राष्ट्रपती, अनेक मंत्र्यांना आपली खुर्ची सोडावी लागली. पण हे आंदोलन फक्त सोशल मीडियावरील बंदीपुरते मर्यादित नव्हतं. यामागे होती अनेक वर्षांची नाराजी, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि घराणेशाहीची कीड. आज आपण नेपाळ फुल स्टोरीमध्ये जाणून घेणार आहोत या अभूतपूर्व क्रांतीची कहाणी. जनरेशन झेड म्हणजे अशी पिढी जी इंटरनेट आणि सोशल मीडियाशिवाय आपल्या आयुष्याची कल्पनाही करू शकत नाही. ही पिढी जागरूक आहे, प्रश्न विचारते आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला घाबरत नाही. नेपाळमध्ये याच तरुण पिढीने #NepoKids नावाचा एक ट्रेंड सुरू सुरू केला. राजकारण्यांची मुले कशी ऐशो आरामात जगतात हे दाखवणारे व्हिडिओ त्यांनी व्हायरल केले. यातून भ्रष्टाचाराविरोधातील नाराजीचा ज्वालामुखी तयार होत होता. सरकारने याची दखल घेतली आणि 26 सोशल मीडिया साईट्सवर बंदी घातली. पण ही बंदी म्हणजे या ज्वालामुखीवर शेवटचा फुंकर मारल्यासारखं ठरलं. 8 सप्टेंबर रोजी नेपाळच्या अनेक शहरांमध्ये, विशेषतः राजधानी काठमांडूमध्ये या निर्णयाविरोधात शांततापूर्ण आंदोलन सुरू झाले. अनेकांच्या प्रमुख मागण्या होत्या, सोशल मीडियावरील बंदी तात्काळ मागे घ्यावी आणि भ्रष्टाचारावर कठोर कारवाई करावी. परंतु सरकारने या शांत आंदोलनावर कठोर कारवाई केली. पोलिसांनी आंदोलकांवर अश्रुधुराच्या नळकांड्या आणि पाण्याचा मारा केला. या कारवाईत अनेक तरुण जखमी झाले आणि काही जणांना आपला जीव गमवावा लागला. ही कठोरता आंदोलकांना अधिक आक्रमक बनवणारी ठरली. शांततापूर्ण आंदोलन हिंसक बनलं. सरकारच्या दडपशाहीनंतर आंदोलकांनी थेट सरकारी इमारतींना लक्ष्य करण्यास सुरुवात केली. संसदेच्या इमारतीला आग लावण्यात आली. अनेक मंत्र्यांची आणि नेत्यांची घरे जाळण्यात आली. माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांच्यावर जमावाने हल्ला केला, तर एका माजी पंतप्रधानांच्या पत्नीचा घरात आग लागून मृत्यू झाला. परिस्थिती इतकी बिघडली की नेपाळमध्ये लष्कराला पाचारण करण्यात आले. प्रमुख शहरांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली. पण तरुण आंदोलकांचा रोष काही शांत होईना.
त्यांनी पंतप्रधान के.पी. शर्मा ओली आणि राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. या जनरेशन झेडच्या आक्रमकतेला पाहून अखेर सत्ताधाऱ्यांनी नमते घेतले. ओली आणि पौडेल दोघांनीही आपल्या पदाचा राजीनामा दिला. संपूर्ण आंदोलनात एक नाव सर्वात पुढे आले, ते म्हणजे काठमांडूचे महापौर बालेन शहा. एक सिव्हिल इंजिनियर आणि रॅपर असलेले बालेन शहा हे तरुण पिढीचे प्रतिनिधित्व करतात. त्यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा जाहीर केला. भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शी कारभारासाठी लढणाऱ्या तरुण आंदोलकांचा बालेन शहा यांना मोठा पाठिंबा मिळाला. त्यांच्या नावाची नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान पदासाठीही चर्चा सुरू झाली. बालेन शहा हे दाखवून देतात की तरुण पिढीला आता फक्त राजकारणात भाग घ्यायचा नाही, तर त्यांना स्वतःच्या देशाचं भविष्य घडवायचं आहे. हे आंदोलन फक्त एका सोशल मीडियावरील बंदीमुळे झाले नाही. यामागे अनेक वर्षांची बेरोजगारी, राजकीय अस्थिरता, घराणेशाही आणि भ्रष्टाचाराचा संताप दडलेला होता. नेपाळचे राजकारण नेहमीच अस्थिर राहिले आहे. यामुळे देशाचा विकास खुंटला आणि तरुणांमध्ये निराशा वाढली. या आंदोलनाने नेपाळला एक मोठा राजकीय धडा शिकवला आहे. तरुणांना शांत ठेवता येत नाही आणि त्यांची ताकद कमी लेखता येत नाही. नेपाळमधील या घडामोडींचा शेजारील देशांवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. विशेषतः भारताला नेपाळमधील अस्थिरतेमुळे आपली सीमा सुरक्षा वाढवावी लागली आहे. नेपाळमध्ये सध्या तात्पुरता कारभार लष्कराच्या हातात आहे. सोशल मीडियावरील बंदी उठवण्यात आली आहे, पण आंदोलक अजूनही त्यांच्या इतर मागण्यांवर ठाम आहेत. त्यांना एक नवा नेपाळ हवा आहे, जिथे भ्रष्टाचार नसेल, जिथे तरुणांना नोकरी मिळेल आणि जिथे त्यांच्या स्वप्नांना पंख मिळतील. नेपाळची जनरेशन झेड क्रांती हे एक उदाहरण आहे की जेव्हा सरकार लोकांच्या आवाजाकडे दुर्लक्ष करतं, तेव्हा काय होऊ शकतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. नेपाळ फुल स्टोरी पुन्हा एकदा आपल्या भेटीला येईल. तोपर्यंत धन्यवाद.